ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. धक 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 धक. उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ररा भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.
<laughs> आयला तुक्या, तू अध्यक्ष झाला की का?
हा.
मला कधी स्वप्नात पण वाटलं नव्हतं तू अध्यक्ष होशील.
अरे माझ्या मालकाचं तोंड कसं झालं तुला माहितीये का?
माझा मालक तर काय, मी त्याच्या बाजूने बोलत होतो, पण मला आतून वाटायचं अरे दोघं अध्यक्ष व्हायलाच नाही पाहिजेत.
<laughs> हा हा हा.
हा
बघ चिठ्ठ्या उधळल्या आणि माझा नंबर आला.
हा,
मला स्वप्नात बी वाटलं नव्हतं मी अध्यक्ष होईल म्हणून.
म्हणजे त्या दोघांच्या नशिबापेक्षा तुझं नशीब चांगलं आहे.
पण सध्या माझ्या तोंडाकडे बघून वाटतं का रे मी अध्यक्ष झालोय म्हणून?
हा, ते तुझं तोंड आहे का अध्यक्ष होण्याच्या लायकीचं? हा, तसं नाहीये, पण तू अध्यक्ष झाला ना ह्याचा मला लय आनंद आहे.
हा हा
बरं काय झालं, आपण काल एवढा मोठा गोंधळ झाला, त्या पारावर गोंधळ केला, अध्यक्ष झालं.
हा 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 हा
आता मालका बरं मला रागाने निघून जावं लागलं.
हा
पण तुला मला सांगायचं होतं की बाबा मंदिराच्या तू एकदा देवाच्या पाया पडून घे ना. हा हा, मग आता आता हा मग आता आता आलोय ना आपण, तर देवाच्या पाया पडू.
हा बरोबर, तू म्हणतो ते बरोबर आहे. पहिले देवाच्या पाया पडायच्या. हा हा
देवाच्या पाया पडून बा आशीर्वाद मागू की आमच्याकडून चांगलं काम होऊ दे.
हा. आणि काम बघ अशी कशी दणदणीत करतो आता.
हा, एकदम व्यवस्थितच करायची ना काम.
हा हा.
बाबा चला, हा आशीर्वाद दे माझ्या मित्राच्या हातून चांगली सेवा घडू दे.
आणि चांगला आशीर्वाद घेऊ आणि हा पाय पड पाय पड.
हा चला बाबा चला. अरे कवर ह्या दोघांच्या घरची कामं करायची आपण. अरे आज तू हळूहळू मंदिराचा अध्यक्ष झाला, पुढं हळूहळू गावात तुझा मानपान वाढेल, तू सरपंच होशील, चेअरमन होशील, पुढं पुढं जाशील, तालुक्यात नाव.
हा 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 प्रश्नच नाही.
तू जसा मोठा होशील तसा मी पण मोठा होईल.
हा अरे होणारच, मी आहे ना.
हा, अरे ह्यांच्या दोघांच्या कवर घरची कामं करायची आपण.
बरोबर आहे बरोबर आहे.
हा हा
आता देवाचा आशीर्वाद घेऊ आणि लावू कामाला, दणदणीत काम करू.
हा हा, अरे सगळे ह्या ट्रस्टचं आहे ना आपल्याला काम चांगल्या पद्धतीने पार पाडायचंय.
बघ चल. हा हा.
अरे विठ्ठला,
अरे विठ्ठला पांडुरंगा.
तुक्या
हा काय
हायला त्या तुझ्या मालकाला आहे ना, माझा मालक कितीतरी दिवस झाला की चितपट काढायचा प्रयत्न करत होता, त्याचं काय कुठं काय त्याला अवसरात सापडाना आणि तो तुझ्या मालकाला बरोबर फसवला रे.
हा. अरे फसवला?
हा.
कसा फसवला?
अरे कोणीच नाही ना अध्यक्ष झाला, तुझा मालक नाही माझा मालक नाही, तुझा अध्यक्ष झाला म्हणल्यावर.
अरे बाबा तसं नाहीये, मी खाल्ल्याला मिठाला जागणारा माणूस आहे.
असंही होय.
एका साईडला मालक, एका साईडला नोकर. तू माझा लहानपणीचा मित्र आहे ना, म्हणून तुला सांगतोय, लक्षात घे.
हा बरोबर. हा हा बरं, मला एक सांग, मी सारखा बघतोय बरं 2-3 दिवस झालं, ती त्या चेअरमन साहेबाच्या बरोबर ती दोन चंगू मंगू असतात ते कशाला ठेवले तर?
हा. हा. अरे त्या माझ्या धाकल्या मालकाने ती दोन पिल्लं आणून ठेवलीत ना, आणि ती नुसती चेअरमॅनच्या अवती भोवती अवती भोवती फिरत असतात, त्यामुळे मला त्या मालकाला काही सांगता पण येईना झालंय.
हा. असंही होय. ते तशीच करतात ना, काय होतंय माझ्यावर पण ती वॉच ठेवतात, मी कुठं जाईल कुठं येईल. तुमच्या जरी आळेला आलो ना खालच्या, ह्या दोघांचं लक्ष नुसतं माझ्यावरच असतंय आणि ह्यांना काय वाटतंय मी येऊन तुम्हाला काहीतरी करतोय काय अजून.
हा. काय तर अरे तसंच होतंय ना रे माझ्या बाबतीत बी.
मग ते तुझ्या बाबतीत झालं ते पण आपण मग अशी लक्षात नाही घेतलं, पाया पडलो तिथं तुला ती दानपेटी होती ती दिसली का तुला?
काय? हा. अरे माझं ध्यानच नाही दान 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 तिकडं असेल की तिथं.
मग दानपेटी गेली कुठं मग? आपण दिसा नाही तिथं, बघितलं का?
अरे हा की यार, कुठे गेलं रे लक्ष्या?
तो क्या ही लय बेकार गोष्ट आहे. दानपेटी बिनपेटी चोरीला जर गेली असेल तर त्यात काय साठा असेल ते सगळं तुझ्या नावावर भरपाई करून गेलं का?
हा. हो बाबा, माझ्या नावावर मी आताच अध्यक्ष झालोय.
अरे आता हो नाही तर कधी होतो, आता तर आहे का नाही अध्यक्ष, ह्याचा कारभार आहे तू, आणि ह्याचे नुकसान भरपाई कोण देणार तू.
हा.
आणि ही बघू आता काय करायचं मला काय माहिती नाही.
अरे असं काय बोलतो?
हा हा म्हणजे मी तुला काय घाबरवत नाही, पण तुला सोपा मार्ग सांगतोय. आता एकच आयडिया, काय करायचं, तू पटकन पळत जा चेअरमन साहेबाकडे, मी जातो आमच्या पाटलाकडे, आणि काय करू ह्यांच्याकडून काहीतरी आपल्याला मदत भेटते करू.
हा. हा. हा.
हा तू काय टेन्शन नको घेऊ, चल. हा
चंगू मंगू,
हा बोला.
हा बोला मालक.
अरे एकाने पाठ दाबायची, एकाने डोकं दाबायचं.
हा
हा
हा बर, गळा दाबू का?
गळा दाबू का गळा?
अरे, हा हा चंगू, आवाज दिला का रे तो?
काय मालक? मी तुमचा अंग दाबतोय, मी काय आवाज देऊ तुम्हाला?
मग या आता फेक मारायची नाही, आवाज तो दिलाय.
नाही हो मालक, मी तर तुमचा अंग चेपतोय, तुम्हाला काय वास होते का हो?
मग या बंगल्यात माणसं किती आता?
तीन.
तो आवाज दिला नाही, तो पण आवाज दिला नाही, मग आवाज आला कुठून? आता काय डोकं फिरायला लागलं बाबा.
मालक मला
या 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 या
मालक.
बोकाडी.
थुक्का आमच्यावर थुकला, आता आला का? काय झालं?
मालक, मी अध्यक्ष झालो, चुकून चिठ्ठी आली, अध्यक्ष झालो आणि मंदिरातली दानपेटी चोरीला गेली.
<laughs> अध्यक्ष, आता कसं वाटतंय?
गार गार वाटतंय.
मालक, मला वाचवा मालक, मालक.
का कापड फाडली का तुमची?
तेवढीच राहिली होती पाटायची.
अरे पण तू का, अरे अध्यक्षपद भुजवलं, हा गेलं का नाही? आता तिजोरी गेली, भरून कोणी द्यायची?
तुम्ही.
म्या
नाही ना, त्यांच्या
हा
मालक, मालक, एक तर मला बनायला नसतं तर कधी अंडरवेअर नसती घालायला, मी पैसे कुठून आणणार मालक?
तू क्या आता काय बी बोलायचं नाही, आता कडकडनी
निघ.
निघायचं.
मालक वाचवा मला.
तू क्या सांगितलं ना
कडकडनी निघायचं,
कडे कडे निघ, कडे कडे
कसं?
कडकडनी
निघ.
आता कसं वाटतंय?
गार गार वाटतंय,
गार गार वाटतंय,
आता कसं वाटतंय?
गार गार वाटतंय.
गार गार वाटतंय.
डोक्याचा ताप गेला, अध्यक्षपद भूषवलंय.
मग काय
चला दाबा. हा आता कसं वाटतंय?
गार गार वाटतंय.
आहा, आ, आ, आ. अरे नड दाबू नका राव.
नाही ना मालक.
हा बस.
हा चांगलं घे बरं का, काय ना आपल्याला काय.
होय होय.
हा आणि काही लिंब वगैरे पाहिजे असेल सरबत करायला तर घेऊन जा.
बाई खरंच पिशवी भर लिंबू घेऊन जाते मग आजच.
होय की. हा हा.
आमच्या ह्यांना सरबत करून देते जरा तेवढंच.
अरे वा वा, बरं ठीक आहे ठीक आहे, घ्या घ्या घ्या, चांगलं घ्या, करोडून नाही घेतलं तरी चालेल, घ्या.
चालते चालते.
हा घ्या घ्या घ्या.
मालक मालक मालक, अहो मालक, आता मी गावात गेलतो, ती दानपेटी आहे ना गावात, हा ती चोरीला गेली म्हणतात.
हा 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 हा.
हा
बाई त्यांचा मुर्दा बसवला, त्यांचा हातपाय वाकडवून त्यांना येडी रगत पिती झाली. आ गोळा उठू द्या ना त्यांना.
हा, नाही नाही, व्हायलाच पाहिजे. अहो तो माझा तुक्या मित्र कालच अध्यक्ष झाला,
आपण देवाची दानपीठ बी पुराणा वय मुर्द्यांना.
बघा ना, तो माझा मित्र झाला अध्यक्ष, आणि कुणाला काय झालंय काय अजून.
अरे पण तू कशाला गेलता तिथं ताट फाडायला?
माझं काय झालं, सकाळी सकाळी तो भेटला होता, माझा लहानपणचा मित्र येतो.
हा बर.
आम्ही गेलतो सकाळी, चहा पिलो, चहा पिऊन म्हणला चला दर्शनाला जाऊ.
हा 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 हा
आतमध्ये घुसलो, दर्शन केलं आणि माघारी वळून असं झालो की लगेच लक्षात आलं माझ्या की तिथली दानपेटी गायब आहे.
हा हा
मी तुक्याला सांगितलं, तुक्या तर बिचारा माझा गरीब मित्र थरथर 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 कापायला लागला.
हा बर.
मी त्याला समजावून सांगितलं, तू काय घाबरू नकोस, मी आहे.
हा हा हा
पण मी कुठं काय करणार आहे, ते गेले त्याच्या मालकाकडे, चेअरमनकडे, आपल्याला माहिती नाही ते कशाचं काय करतोय.
हा मग
मी त्याला सांगितलं, तू घाबरू नको, आमचे मालक आहेत.
हा हा हा
ते तुला ह्यातून नक्की सोडवतील.
मग?
हा? तू अध्यक्ष झालाय, सगळा चोरीचा आळ कोणा होईल? त्याच्यावरच. आणि तो आहे माझा मित्र,
त्याच्यावरच, बरोबर.
बर.
एवढ्या वेळेस त्याला कसं तरी सोडवावं.
नाही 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 नाही, अजिबात नाही.
हा सोडवावं.
तो विरुद्ध पार्टीचा माणूस आहे.
अहो तसं नाही, विरोध पार्टीचा असला तरी माझा मित्र आहे हो, सोडवा सोडवा हो.
हो
नाही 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 नाही.
एवढ्या वेळेस एवढ्या वेळेस.
मालक मालक मालक, आता करा की तेवढी मदत, ह्यांचा मित्र आहे.
आता ही म्हणती म्हणून मी केलं असतं, त्याला सोडवलं असतं, पण नाही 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 नाही.
ती म्हणली की लगेच, ती म्हणली की लगेच, आणि आम्ही म्हणलं की काय होतंय काय माहित.
हो मालक, असं असतं यावय. आमचं हे आहेत ना, तो त्यांचा मित्र आहे का नाही?
हा
हा मग
मग मदत केली पाहिजे का नाही बरं?
हा मग
करायलाच पाहिजे ना.
मग आम्ही तुमच्या इथं एवढ्या वरीस झालं काम करतोया.
हा मग तिला कामाला ठेवली, मी कामाला, आमची तुमची सगळी काम करतो, तुम्ही आमचं एवढं काम करायचं नाही म्हणलं कसं होईल?
मग
चला बरं आपण दोघं जाऊ, तू कर का तुझं काम काशे.
हा
असं म्हणते.
हा हा
बरं, ही म्हणते म्हणून करतो बरं का.
ती म्हणते म्हणूनच का अजून. चला हा
चला चला, चल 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 चल.
अहो ती येडे गाबडे, ती काय घाबरायचं बिबरायचं परत लय टेन्शन मध्ये आलंय ती.
अरे जाऊ दे, असू दे बाबा. बरं बरं ठीक आहे, चल चल.
हा तुमचं मला लय आवडलं बरं का, मदत करायची म्हणली ना तुम्ही लय पहिल्यापासून.
हा हा मग पण माणूसच कसा आहे.
हा मग
तिच्या आईला ही वैतागवाडीची लोक लय वैताग द्यायला लागलीत. कधीच्या काळातून अध्यक्ष झालो, चिठ्ठीने अध्यक्ष झालो आणि दानपेटी चोरीला गेली आणि म्हणतात सगळे पैसे मीच भरायचे. मी माझे कसे दिवस काढतो हे मला मला माहिती. हे देवा, काय रे काय रे करून ठेवलं. त्या वैतागवाडीने अक्षरशः मला वैताग दिला. तिकडं माझा मालक दरिंद्री, इकडे ही लोक दरिंद्री. आता काय करू काय करू, अरे
सगळं मी काल परवा केलंय
बर बर.
डोकंच चालत नाही.
हा हा
तुका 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 मालक तुका, अरे तुकाराम मालक,
हा हा, चल चल चल.
हा सदा,
अरे थांब थांब थांब, मी मालकांना मागाशीच कानावर घातलंय, तुझ्याकडेच येत होतो पण म्हणलं चला रानातले चक्कर मारू.
हा
बरं झालं आई ये.
तुला टेन्शन घेतो हे आमच्या मालकाने बघ बरं कसा तोडगा काढलाय त्याच्यावर.
हा मग
टेन्शन येणार नाही तर काय येणार रे.
काय नको टेन्शन घेऊ थांब मालक, ह्याला सांगा ती मगाची काहीतरी आयडिया तुम्ही सांगत होते.
हा
हा हा इकडे ये, ह्यांचं ध्यान देऊन ऐक.
हा, हे बघ तू क्या, तू काय काळजी करू नको.
हा मालक, हा
अख्ख्या गावामध्ये माझी माणसं पेरलेली आहेत बघ. काय मी सगळं शोधून काढतो, कुठं पेटी गेली देवाची ते सगळं सांगतो.
हा हा
हे सख्या तुला सकाळी येऊन सगळं सांगाल बघ. हा हा ठीक आहे
मालक लय उपकार होतील हो तुमचे.
तुला मी म्हणलं काय होतं, ह्यांचा मालक ते तसलं ती काय ती भांगाट त्याच्यावर आले ती दोन चिल्ली पिल्ली, याला काय कळतंय दानपेटीचं काय झालं ते.
ठीक. हा हा मग हा
आमचे मालक लय हुशार आहेत, त्यांची माणसं जागोजागी पुरल्यात, आहे का नाही?
हा.
पेरल्यात पेरल्यात पेरल्यात.
पोरल्या नाही, पेरल्यात पेरल्यात. हा
त्या माणसांनी असा शोध लावला, ह्यांना सांगितलं, ह्यांनी मला सांगितलं की मी तुला सकाळी येऊन सांगतो, तू काय टेन्शन घेऊ नको.
हा हा बस.
आणि गाव काय आपल्या पुढे जात आहे का काय आहे ते खरं खरं दानपेटीचा शोध लाव, तू काय टेन्शन घेऊ नको.
हा बस.
तू अध्यक्ष आहे ना, अध्यक्षच राहशील. तू फक्त आमच्या मालकाचं ऐकत जा, त्या चेअरमनचं नको ऐकत जा.
हा
का हो मालक?
हा बरोबर आहे.
हा चला. हा
ऐकलं का?
ऐकलं ऐकलं,
चल
हा बर चल.
लय उपकार होतील मालक. हा मी उद्या येतो.
हा चल चल चल
हा मालक.
चल आता आम्ही येतो.
चल, तू नको टेन्शन घेऊ, चल.
आता जीव दिल्याशिवाय काय पर्यायच नाही.
ए तुका, अरे काय कर, अरे इकडे काय करतो?
आता हे कशाला आलं बेन इथं?
तुला कधीपासून शोधतोय मी गावात.
अरे आलोय जीव द्यायला इथं.
जीव द्यायला काय येडा का खोळ तू? हा इथं जोखा बांधलेला का झालाय पायपाचा काय? हा तिथं एक ठेवलाय पाईप असाच लटकवून, तुला काय जोखा खेळायचा नाद आहे काय?
अरे दानपेटी चोरीला गेली, इथं पैक नाहीत आणि गावाला म्हणतात पैक कुठे गेलं, दानपेटी चोरीला गेली, माझ्यावर आळ घ्यायला लागलेत.
आणि मग हा हा म्हणून तू काय करणार आता मग?
अरे फाशी घेतल्याशिवाय मला काय पर्यायच नाही आता बघ.
हा मग फाशी आता ह्या फांदीला नको घेऊ, जरा पलीकडच्या फांदीला घेऊन मर एकदाचा.
आता तुम्ही माझ्या मरणावर आला का? त्या गाववाल्या माझ्या मरणावर, तो सरपंच माझ्या मरणावर, या या सगळेजण मिळून मारा इथं सगळ्यांनी.
अरे तसं नाही का, तू माझा मित्र आहे म्हणून तुला सांगतोय. तुझ्या लक्षात आलं का मला म्हणायचंय काय? अशा मरून जाण्याने काय होणार काय?
मग काय करू रे?
काय करू, एक काम कर, तू तू मर, तू मेला म्हणजे तुला काय करू आपण शेतकरी म्हणून जाहीर करू. तुला शेती आहे कर?
शेती आहे.
हा अर्धा गुंठा शेती आहे आणि त्यात तुला शेतकरी घोषित करायचं आणि तुला भरपाई मागायची का रे 2 लाख सरकारला? तुझ्या अर्धा गुंठ्यात काय कांदा लावतो का वांगी लावतो?
अरे मग काय करू मी सांग मला.
मग काय करू तर तू मेल्यावर तुझी जी रक्कम भेटेल नुकसान भरपाईची ती टाकतो अख्ख्या गावात वाटून. मग मीच हा वाटून टाक.
वाटून टाक आता, काय पर्यायच नाही माझ्याकडे.
काय लाका तुझं तोंड ते घेऊन म्हणतो वाटून टाक. हे असं नसतं. असं जर आपण मरायला लागलो तू जर मरशील तर ह्या गावाला वैताग कोण देणार? तो चेअरमन आणि पाटील निवांत बसतील ना राजकारण करत.
अरे मग काय करू मी, तू तरी सांग मला.
ह्याला एकच उपाय आहे, असं मागं हटायचं नाही. त्यांनी ज्या पद्धतीने खेळतात ना आपण पण तसंच खेळावं लागल.
खेळतात?
अरे खेळतात खेळतात, चल इकडे ये, तू टोपी घाल, तुला मी चांगलं समजावून सांगतो. हा हे बघ काय झालेलं तुला नक्की सांगतो मी.
सांग सांग.
काल संध्याकाळी आपण जेव्हा भेटलो तेव्हा माझा मालक काय म्हणला पाटील की माझी माणसं पेरलेली आहेत.
हा बोलला होता, बोलला होता मला.
बोलला का रे?
हा
काही माणसं विणसं पेरलेली नाहीत. तुझ्या मालकाने पण तुला मदत केली का?
नाही
अजिबात नाही करणार. ह्या दोघांची काहीतरी मिली बघत आहे. आलं का लक्षात?
मिली भगत.
अरे मी जरा ऑब्झर्व करतोय. ऑब्झर्व म्हणजे काय, ह्यांची टिहळणी करतोय चेहऱ्यांची. तू जसा अध्यक्ष झालाय का ह्यांची अशी तोंड खाली पडल्यात ना मांजरासारखे झाल्यात.
हा हा
मग ह्यांनी काय प्लॅन केला, तुझ्या गरीबाला कसा अध्यक्ष होऊन देत्याल?
हा.
अजिबात नाही. मग ह्यांचा काय प्लॅन असल की तुला ह्या अध्यक्षपणाच्या गोत्यात आणायचा, हा, आणि ही पैशा पाण्याचा लोड सगळा तुझ्या बोकांडी टाकायचा, अख्खं गाव तुझ्यावर चिडल आणि ह्या अध्यक्षपदावरून तुला खालून काढून टाकतील.
अरे असा प्लॅन होता काय?
हा, तसाच प्लॅन होता. म्हणून त्यांनी काय केलं, ही दानपेटी कुठंतरी गायब केली. तर मला सांग सख्या, आतापर्यंत आपल्या गावातली कुठली एवढीशी गोष्ट तरी चोरीला गेली का?
अरे काय बी चोरी गेली अजूनपर्यंत?
अरे विठ्ठल मंदिर एवढं चौकात आहे, त्या चौकातून दानपेटी कशी चोरीला जाईल?
अरे ते बी मी विचार करतोय, दानपेटी चोरीला गेली कशी?
ह्या दोघांनी काहीतरी गंमत केली आणि दानपेटी कुठंतरी गायब केलेली. म्हणजे मला वाटतं गायब केली का दुरुस्तीला दिली हे आता आपल्याला माहिती नाही. पण आपण काय करू, ह्यांचा पुरेपूर आपण ह्याचा छडा लावलेलाच आहे मी. तू काय काळजी करू नको, मराठी भाषा काय करू नको. अल्ला का तू मेला तर माझं कसं होणार?
म्हणजे ह्या दोघांचं गोटमॅट झालेलं दिसतोय.
ह्यांचं गोटमॅट आहे.
आणि सगळ्यांना असं दाखवतात की आम्ही भांडण करतोय, विरोधक आहे.
हा, आम्ही भांडण करतो. त्यांचं कसं जरा अंतर्गत अंतर्गत चालतंय, दोघं दिसायला वेगवेगळे असले तरी आतून एकच आहेत.
वेगवेगळे.
आपण तसंच करायचंय.
हा
तू त्याचा असला आणि मी ह्याचा असलो तरी आपण नंतर एकत्रच राहायचं. हा, आणि अशी टिकवायची आणि अख्ख्या गावाला वैताग द्यायचा.
हा, आणि आपली दोस्ती व्हायची. हा
ते उचल दोर, चल.
हा, तू म्हणतोय ते बरोबर आहे.
हा, यायचा शियाना द्यायचा, चल.
राहिला बरं झालं तू माझे डोळे उघडलं.
हा. अरे हे असं जर करायचं असेल ना, ह्या पाटील आणि चेअरमनला आपण बरोबर त्यांना शिकवू.
हा बरोबर.
हा, चला चला.
हा
अरे का सका तुका म्हणतात आपल्याला. हा हा.
हा, तू म्हणतो ते बरोबर आहे.
राम राम मंडळी.
राम राम मंडळी.
राम राम मंडळी. राम राम मंडळी.
राम राम मंडळी.
राम राम मंडळी, कसे आहात? मजेत ना? अहो, तुमच्या मनोरंजनासाठी आम्ही घेऊन आलो आहोत धमाल मस्ती प्रोडक्शन प्रस्तुत मुक्काम पोस्ट वैतागवाडी.
वैतागवाडी.
तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
जास्तीत जास्त शेअर करा.
कमेंट्स करा.
आलं का लक्षात?
लाईक करा.
आणि घंटा दाबायला विसरू नका.
हा.
हा.
लक्षात ठेवा.